चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
बुलेट छब्या सांगोला राजाने मारले मैदान. टाकळीवाडीत रेणुका देवी यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत, शौकीनांची उपस्थिती. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील रेणुका देवी यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत महेश बोंद्रे हरिपूर यांचा बुलेट छब्या व शिवाजी मेटकर सांगोला यांचा सांगोला राजा या जोडीने प्रथम क्रमांक मिळविला. विजेत्यांना 80,000 रुपये रोख व ढाल बक्षीस देण्यात आले. आमदार राजन पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. टाकळीवाडी येथील माळावर झालेल्या या शर्यतीस कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक सीमा भागातील शेकडो शर्यतप्रेमींनी हजेरी लावली. जनरल अ गटातील शर्यतीत बाळूदादा हजारे यांचा बैजा हेलिकॉप्टर व प्रकाश देवकाते यांचा तांबडा हरण्या या जोडीने द्वितीय क्रमांक पटकावून 60,000 रुपये व ढाल पटकाविली, तर तृतीय क्रमांक नामदेव जानकर यांच्या गुलबिया आणि बंडा हसबे यांच्या बैलजोडीला मिळाला. त्यांना 40,000 रुपये व ढाल बक्षीस देण्यात आले. पहिल्या फेरीत बाबर शेठ व इतवड बादल यांच्या जोडीने पहिला क्रमांक पटकावला. संदीप पाटील कॅप्टन हरण्या व नंदी शुगर यांनी दुसरा, तर इशू धाडस यांच्या बैलजोडीने तिसरा क्रमांक मिळवला. दुसऱ्या फेरीत बंडा खिलारी यांच्या जोडीने पहिला क्रमांक, संदीप पाटील कोल्हापूर यांनी दुसरा आणि अवधूत भैया यांच्या जोडीने तृतीय क्रमांक पटकावला. प्रमोद खोत, वासिम शेख, आनंदा पाटील, क्रांतीवीर खोत व बैलगाडी शर्यत असोसिएशन, गुरुदत्त पट्टा टाकळीवाडी यांनी या शर्यतीचे आयोजन केले होते. शर्यत पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांच्या गर्दीने मैदान फुलून गेले होते. यावेळी प्रकाश पाटील टाकोडेकर, अमरसिंह माने पाटील, रणजितसिंह माने, रामचंद्र डांगे, सतीश मलमे, प्रमोद पाटील, विजय भोजे, जवाहर पाटील, चंद्रकांत जोग, रमेश भुजगंडे, दादासाहेब पाटील, भालचंद्र कागले, संजय शिंदे, विजयसिंह शिंदे, रामचंद्र मोहिते, रणजित पाटील, हरिश्चंद्र पाटील, अक्षय आलासे, ललित इंगळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. जनरल ब गटात अमर शिंदेची गाडी प्रथम. जनरल ब गटातील पहिल्या फेरीत अमर शिंदे दानोळी यांच्या बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावला, तर दीपक लंगोटे जिरग्याळ व अनिल मगदुम भिलवडी यांनी अनुक्रमे दुसरा व तृतीय क्रमांक मिळवला. दुसऱ्या फेरीत रमेश नाना खोत यांच्या जोडीने पहिला क्रमांक पटकावला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.